केडगाव मधील प्रभाग क्रमांक सतरा मधील दूधसागर परिसरातील नागरिकांच्या हस्ते ड्रेनेज कामाचा शुभारंभ. दूधसागर परिसरातील रस्ता व ड्रेनेज कामांना गती, विकासाच्या नव्या टप्प्याला सुरुवात. माजी खासदार सुजयदादा vikhe पाटील यांच्या विकास निधीतून व मनोजदादा कोतकर यांच्या माध्यमातून दूधसागर परिसरातील रखडलेली विकास कामे अखेर मार्गी लागली असून आज या ठिकाणी रस्ता व ड्रेनेज कामांचा शुभारंभ नागरिकांच्या हस्ते करण्यात आला. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली नागरिकांची मागणी आता प्रत्यक्षात उतरत असून या भागातील मूलभूत सुविधांचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्याच्या दृष्टीनं हे महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. सुजयदादा vikhe पाटील यांच्या माध्यमातून चाळीस लाखाचा निधी मंजूर झालाय व आज त्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी परिसरातील नागरिकांच्या हस्ते नारळ फोडण्यात आला.
हा बरेच दिवसाच्या प्रती प्रतीक्षेनंतर मनोजदादांच्या माध्यमातून आणि सुजयदादांच्या निधीतून आमच्या ड्रेनेज लाईनचं काम आज होतंय, त्याबद्दल आम्ही मनोजदादांचे आभार मानतो.
गेल्या अनेक वर्षापासूनची दूधसागर भागातील नागरिकांची मागणी होती की या भागामध्ये ड्रेनेज लाईन झाली पाहिजे आणि त्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा करून आज त्या कामाला यश आलं. माननीय सुजयदादा vikhe पाटलांच्या माध्यमातून या ठिकाणी भरीव विकास निधी या ठिकाणी मंजूर झाला. आता परवा दिवशीच जालूशेठ कोतकर यांनी तीस लाखाचं भूमिपूजन या भागात पलीकडल्या भागामध्ये केलं आणि उर्वरित राहिलेला जो भाग आहे त्यासाठी जवळजवळ चाळीस लाख रुपयाची चा निधी या ठिकाणी सुजयदादांच्या माध्यमातून मंजूर झाला आणि आज त्याच्या कामाला सुरुवात देखील झाली. अनेक वर्षापासूनची मागणी होती आणि ती मागणी आज खऱ्या अर्थाने पूर्ण झाली. या भागात आता ड्रेनेजचं काम होईल आणि पुढच्या टप्प्यात या ठिकाणी गरजेचा असणारा रस्ता तो देखील या ठिकाणी पुढच्या टप्प्यामध्ये आपण करून देणार आहे. प्रत्येक भागाला एक एक काम गेल्या सात वर्षापूर्वी निवडून आल्यानंतर देण्याचा निर्णय घेतला होता आणि ते ते काम या ठिकाणी दादांच्या माध्यमातून, संग्रामभाई यांच्या माध्यमातून, महानगरपालिकेच्या माध्यमातून एक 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 विकास निधी आणून त्या ठिकाणी पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी करण्याचं नियोजन केलं होतं आणि आज खऱ्या अर्थानं ते पूर्ण झालं. आज दूधसागरची ड्रेनेज लाईन ही आता आज सुरू झाल्यानंतर एक पंधरा दिवसात याचं सगळं पूर्ण काम या ठिकाणी होऊन जाणार आहे. या ठिकाणची कोणतीही गल्ली या ठिकाणी राहणार नाही आणि दूधसागरचं पूर्ण काम या ठिकाणी पूर्ण होणार आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.